जसा महाराष्ट्रात navratri उत्सव प्रसिद्ध आहे तसाच गुजरात, उत्तर प्रदेश, बंगाल अशा वेगवेगळ्या प्रांतातही हा उत्सव विविध प्रकारे साजरा केला जातो. देवीचं आणि देवीच्या भक्तीचं वेगळं वर्णन आपल्याला सगळीकडे दिसतं. त्यांचा उत्सव वेगळा असला तरी उत्साह मात्र तोच असतो. ताल सूरही सगळीकडे सारखेच असतात. जसं गुजरात म्हणलं की गरब्याचा ताल आपल्या कानामध्ये घुमायला लागतो, त्याला अनुकूल असं हे पुढचं गाणं ज्याच्यामध्ये देवीचं वर्णन केलेलं आहे ते आम्ही सादर करतोय. आई अंबा जगदंबा आदिशक्ती माता, भक्त रक्षणासी येई धाव गे त्वरिता, उदयोस्तु बोला अंबाबाई बोला, उदयोस्तु बोला अंबाबाई बोला.
आई अंबा जगदंबा आदिशक्ती माता, आई अंबा जगदंबा आदिशक्ती माता, भक्त रक्षणासी घेई धाव घे त्वरिता, भक्त रक्षणासी येई धाव घे त्वरिता. उदयोस्तु बोला अंबाबाई बोला.
उदयोस्तु बोला अंबाबाई बोला, उदयोस्तु बोला अंबाबाई बोला.
मातले बहु असुर हो, मातले बहु असुर, भूमीला होई भार, करी शस्त्र घेई अंबे वारी संकटाला, करी शस्त्र घेई अंबे वारी संकटाला. उदयोस्तु बोला अंबाबाई बोला.
उदयोस्तु बोला अंबाबाई बोला, उदयोस्तु बोला अंबाबाई बोला.
गाऊ किती गुणगान, वर्णू किती कीर्ती, सांगू किती महिमान, शब्द मुके होती. गाऊ किती गुणगान, वर्णू किती कीर्ती, सांगू किती महिमान, शब्द मुके होती. भक्ताची माऊली हो, भक्ताची माऊली, कृपेची सावली, आनंदे भक्ती भावे डोला. उदयोस्तु बोला अंबाबाई बोला.
उदयोस्तु बोला अंबाबाई बोला, उदयोस्तु बोला अंबाबाई बोला.
अंगावरी शोभतो चालू गर्द हिरवा, वेणीत दरवळे मोगरा मरवा. अंगावरी शोभतो शालू गर्द हिरवा, वेणीत दरवळे मोगरा मरवा.
बहु अलंकार दाटी पसरली प्रभा कोटी, बहु अलंकार दाटी पसरली प्रभा कोटी, रूप पाहता बहु मोद झाला, रूप पाहता बहु मोद झाला. उदयोस्तु बोला अंबाबाई बोला,
उदयोस्तु बोला अंबाबाई बोला, उदयोस्तु बोला अंबाबाई बोला. उदयोस्तु बोला अंबाबाई बोला, उदयोस्तु बोला अंबाबाई बोला, उदयोस्तु बोला अंबाबाई बोला, उदयोस्तु बोला अंबाबाई बोला.